गोजेगाव येथील योगेश सांगळे यांची ऑल इंडिया रँक 33 इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड झाल्याबद्दल गावकरी यांच्या वतीने भव्य सत्कार. औंढा नागनाथ तालुक्यातील गोजेगाव येथील सोपानराव सांगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांचे चिरंजीव यांची ऑल इंडिया रँक 33 इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड झाल्याबद्दल गोजेगाव गावकरी यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक सर्व स्तरावरील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोजेगाव येथील प्रथम गावाच्या मुलांनी तालुका व जिल्ह्याचे नाव इतिहासात कोरले. यामुळे गावकरी मंडळीच्या वतीने प्रथम आई, वडील, बहीण यांचा नागरी सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सौ वर्षाताई नागरे, राम नागरे सर, संजय दराडे, पांडुरंग नागरे, गजानन कुटे, माऊली झटे, राजाभाऊ मुसळे यांनी योगेश सांगळे यांची शाल श्रीफळ देऊन सत्कार करून शुभेच्छा दिल्या. गावातील प्रतिष्ठित नागरिक, समाज बांधव, महिला यांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करून शुभेच्छा देताना राजेंद्र सांगळे, पांडुरंग कुटे, सरपंच रमेश सानप, माजी सरपंच चंद्रकांत खिल्लारे, अनंता सांगळे, एकनाथ नागरे, भानुदास गीते, अचित नागरे, भागवानराव सांगळे, शंकर घुगे, पोलीस पाटील चिमेगाव, सुभाषराव सांगळे, सुधाकर जायभाये, बापूराव सांगळे, उत्तम नागरे, राजकुमार सांगळे, शिवाजी सांगळे, मनोहर सांगळे, बाळू जायभाये, सुनील सांगळे, सुभाष सांगळे, प्रकाश जायभाये, शेषराव सांगळे आमदार. यावेळी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या वतीने योगेश सांगळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे केंद्र सर, शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी सुनील कुटे, पांडुरंग कुटे, बालाजी कुटे, सुभाष जायभाये, बबनराव इघारे, प्रकाश नागरे इत्यादींसह अन्य नागरिक व गावकरी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश सांगळे यांच्या वडिलांच्या संघर्षाबद्दल भावनिक आठवणी स्पष्ट केल्या. गोजेगावचे नाव थेट अंतराळावर पोचले ते फक्त एका आईच्या वडिलांच्या जिद्द व शिकवणीमुळे. आपली मुलं हीच आपली संपत्ती आहे. आपल्या मुला मुलींना चांगले संस्कार द्या व इंग्रजी शाळेत टाकलं तर मुलं मुली शिकतील हे डोक्यातून काढून टाका. आपली मुलं मराठी शाळेत, गावातील शाळेत पण चांगली शिकू शकतात. त्यातील योगेश हा मराठी शाळेतील विद्यार्थी आहे असं त्यांच्या वडिलांनी गावकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन पांडुरंग सांगळे यांनी केले. न्यूज 91 मराठीसाठी रमेश सांगळे, औंढा नागनाथ.
त्या काळी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. गुरगुरल्याशिवाय म्हणजे हे कोणाला मारायला उठणार नाही. परंतु जे काही नाव आज योगेशनं भारतामध्ये केलं ते गुरगुरलं.
त्यामुळं मी सर्वप्रथम योगेशचं मनापासून अभिनंदन करतो.
आत्तापर्यंत माझ्या आईवडिलांनी किंवा गावकरी मंडळी जी असतील, मला मार्गदर्शन करण्यामध्ये त्यांनी हे केलं, त्यांना मनापासून आभार. मी सांगतो की प्रत्येक ही युवा पिढी पाहून मी म्हणतोय की हे कधी ना कधी कधी काहीतरी प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होईल, मी अशी मनापासून प्रार्थना करेन.
गावातल्या लोकांनी खरंच सत्कार करावा, म्हणजे इथून पुढे पण मुलं घडतील. माझे मित्र संजू दराडे यांनी सांगितलं जायभाय कंपनी. जायभाय कंपनी ही आमच्या याच्यासाठी.
जाऊ दे, बोला बोला.
बरं, ठीक आहे.
बोला.
साठी आयकॉन आहे. आयकॉन म्हणजे आम्ही त्यांच्याकडे पाहतोच आणि पुढे चालतो. त्याच्यात आपल्या गावातील सर्वप्रथम 10वी पास होणारे प्राध्यापक मुरलीधर जायभाय, आम्ही त्यांची प्रेरणा घेऊन त्या माणसांना अजूनही बी म्हणजे कशाचा गर्व नाही. आतापर्यंत त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही प्रत्येक पाऊल टाकतो, प्रत्येक गोष्ट विचारतो. पण त्यांनी जे मार्गदर्शन दिलेलं आहे आणि त्यांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही पैसा कमवण्यापेक्षा संपत्ती, घर आणि चांगलं कमवा, मुलं चांगले शिकवा. तेव्हापासून आम्ही त्यांचं मार्गदर्शन करतो. तर तुम्हाला तर सगळ्या गावकऱ्यांना माहीत आहे माझी परिस्थिती काय होती, की आम्ही पहिली ते सातवीपर्यंत प्राथमिक शाळा केंद्र गोजेगाव येथे शिकलो. आमच्या पायाला चप्पल नव्हती सातवीपर्यंत. सातवीपर्यंत नंतर आठवीला गेलो. आठवीला नंतर जिंतूरला गेल्यानंतर आपले प्राध्यापक मुरलीधर जायभाय यांनी मला ज्ञानेश्वरी विद्यालयाला खेळाडू म्हणून मला प्रवेश दिला आणि तिथून मी घडल्या गेलो. त्याच्या पण अजूनही मी माझ्या मनामध्ये आज म्हणजे श्रद्धास्थान आहे की कारण त्यांना अजून म्हणजे मला कोणत्याही गोष्टीचं व्यसन करताना पाहिलेलं नाही, कोणतं करप्शन करताना पाहिलेलं नाही, कुठं म्हणजे कोणाला म्हणजे शिवीगाळा केलेली अजून मला कोणी पाहिलेलं नाही. मी पोलीस खात्यामध्ये आहे ते सगळ्यांना माहीत आहे, पण माझी वागणूक पहिल्या सगळ्यांना त्यांना म्हणजे प्रेमाची आहे. आणि मी मुंबईला असताना बराच हजार PSI गेले असतील, 8 IPS आणि 110 DYSP झाले असतील. पण माझ्या तोंडातून कधीही असा वाईट शब्द गेला नाही ना कधी नाही. मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहिलो. मी कधी पैशाच्या मागे नाही लागलो ना कोणाच्या. हेच मला गावकऱ्यांना सांगायचं आहे की आपले मुले ही आपली संपत्ती आहे. पैसा हे सगळं सर्व नाही. आपले मुलं घडले, मोठे झाले, तेच आपला म्हणजे तुमची तब्येत कोणी म्हणजे तब्येत विचारतील, तुमच्या घरी गाड्या किती आहेत, घोड्या किती आहेत, पहिलं तुम्हाला विचारते की तुमचे मुलं काय करतात. त्यासाठी आपल्या मुलाला चांगलं मार्गदर्शन करा, व्यसनापासून दूर ठेवा आणि शिक्षण चांगले चांगलं द्या त्यांना. एक टाइम एक वेळेची जे म्हणजे एक टायमाची भाकर नसेल तरी चालेल, पण मुलासाठी तुम्ही कष्ट घ्या, तरच हे होत असतंय त्याच्यामध्ये.